नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून ई-पीक पाहणी फास्ट कशी करायची याची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवघ्या पाच मिनिटात तुमचे सर्व कुटुंबाचे ई-पीक पाहणी होईल आणि एकाच मोबाईल नंबरवरून सर्व कुटुंबासाठी तुम्हाला एकदाच ओ टी पी घेतल्यास नंतर ई-पीक पाहणी कशी करता येईल याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी, शेतकरीविषयी अशीच माहिती येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. जेणे आणि काही गडबड करू नका. व्हिडिओ न समजल्यास प्रत्येक वेळेस एक दोन वेळेस एक्स्ट्रा बघा. ई-पीक पाहणीचे ॲप उघडल्यास नंतर तुम्हाला सर्वप्रथम हा पेज दिसतो. यामध्ये तुमचा विभाग निवडायचा आहे. विभाग निवडल्यास नंतर खाली जो हिरवा बाण दिलेला आहे राईट साईडला, त्यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होतो. ई-पीक पाहणीचे ॲप सध्या लोड घेत आहे, त्यामुळे तुम्हाला महसूल विभाग निवडल्यास नंतर नेट बंद करायचं आहे आणि डबल चालू करायचं आहे. त्यानंतर लगेचच तुमच्यासमोर शेतकरी म्हणून लॉग इन करा असा पेज येऊन जातो. शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती क्लिक केल्यानंतर आप पुन्हा एकदा बफरिंग होते, त्या त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा मोबाईलचं नेट चालू बंद करायचं आहे. लगेचच तुम्हाला मोबाईल नंबर प्रायव्हेट करा असा एक डॅशबोर्ड ओपन होतो. या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून सात अंकित पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. काही वेळातच तुमच्या मोबाईलवरती चार अंकी नंबर येईल, तो नंबर टाकून लॉग इनवरती क्लिक करायचा आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा एक असा बॉक्स ओपन होईल. यामध्ये तुम्ही खातेदार निवडा, याच्या खाली तुम्ही नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे. ॲप पुन्हा लोड घेईल. लोड घेत असल्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मोबाईलचं नेट बंद करून चालू करायचं आहे. लगेचच आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडून हिरव्या बाणावरती क्लिक करून समोर जायचं आहे. लगेचच आपल्यासमोर पुन्हा एक असा नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुमच्याला पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट नंबर. गट नंबर टाकून आपल्याला शोधावरती क्लिक करायचा आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एक आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. गट नंबर टाकून शोधावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खातेदार निवडा याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या सातबारामध्ये ज्या गटात जितके खातेदार असतील तितक्यांचे नाव येतील. तुम्हाला ज्या नावाने ई-पीक पाहणी करायची आहे तुम्हाला त्या नावावर क्लिक करायचं आहे. तुमचं नाव तिथं बॉक्समध्ये आल्याच्या नंतर खाली हिरव्या बाणावरती क्लिक करून समोर जायचं आहे. पुन्हा तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. तुम्ही समोर आल्याच्या नंतर तुमचे वरती खातेदाराचे नाव तुम्हाला तिथं दिसेल, खाली तुमचे खाते क्रमांक तुम्हाला तो दिसेल, तो बरोबर असेल तर तुम्हाला त्या हिरव्या बाणावरती पुन्हा क्लिक करून समोर जायचं आहे. गडबड अजिबात करायची नाही. तर तुम्हाला दाखल सूचना, तुमचा खाते क्रमांक, संरक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झालेला आहे. यावरती ठीक व आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. बाबा आपल्याला ई-पीक पाहणी करायची आहे. आता इथून पुढे गडबड करायची नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा, व्हिडिओ व्यवस्थित बघायचा, नाही समजला पुन्हा पुन्हा बघायचा आहे. आपल्या ई-पीक पाहणी शेताची संपूर्णपणे झाली पाहिजे, जेणेकरून आपण येणाऱ्या लाभपासून वंचित न राहावं, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की व्यवस्थित बघा.
तर असा बॉक्स ओपन झाल्यानंतर आपल्याला तिथं खातेदार निवडायचा आहे आणि हिरव्या बाणावरती क्लिक करून समोर जायचं आहे. आपल्यासमोर असा पेज ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला सहा बॉक्स दिसतील. सहा बॉक्समधून आपल्याला फक्त दोन नंबरच्या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये पीक माहिती नोंदवा नोंदवा यावरती क्लिक करायचं. इथं रिकाम्या टरमाळ्या हाणायच्या नाहीत. याच्यात त्याच्यात गेल्याच्या नंतर ई पीक पाहणी होत नाही. त्यामुळे आपल्याला सिंपल आणि सरळ दोन नंबरच्या बॉक्समध्ये पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. आपल्यासमोर नवीन पेज ओपन झाल्याच्यानंतर वर एक नंबरमध्ये हायलाईटमध्ये आपल्याला पीक माहिती दिसेल. त्याच्या खाली तुमचे खातेदाराचे नाव दिसेल. तुम्हाला त्याच्या खाली आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे तुमच्या जमिनीचा. त्यानंतर तुम्हाला गट क्रमांक निवडायचा आहे. तुमची जमिनीचे एकूण क्षेत्र तिथे येतील, पोट खराब येतील. तुम्हाला हंगाम खरीप निवडायचा आहे. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र तुम्हाला तिथे दाखवेल आणि पिकाचा वर्ग हा आपल्याला निर्भळ पीक कंसात एक पीक म्हणून आपल्याला निवडायचा आहे. निर्भळ पीक निवडून झाल्यानंतर आपल्याला निर्भळ पिकाचा प्रकार निवडायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पीक निवडायचं आहे. तुम्ही कोणत्या पिकासाठी तुम्हाला ई पीक पाहणी करायची त्याचे पिकाचे झाडाचे नावे नोंदवावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला क्षेत्र भरा यावरती तुम्हाला जर जितकं जमिनीचं क्षेत्र आहे संपूर्ण करायचं असेल तर पूर्णवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली जलसिंचन साधने, विहीर, बोर, तुमचं तळं काय असेल ते निवडायचं आहे आणि सिंचन पद्धती तुम्ही ठिबकनं पाणी देतात किंवा प्रवाही सिंचन म्हणजे जुनी काळाची पद्धत आहे यावरती क्लिक करायचं आणि लागवडीचा दिनांक खाली निवडून पुढे जावरती क्लिक करायचा आहे. पुढे आल्याच्या नंतर आपल्यासमोर काही वेळातच एक नवीन पेज ओपन होईल. त्यावरती आपल्या जमिनीचा नकाशा आपल्याला दाखवेल. तिथून आपल्याला खाली निवडलेल्या सर्व गट क्रमांकापासून अंतर मीटर, जिथं खाली तुम्हाला हिरव्या बॉक्समध्ये झिरो झिरो मीटर दिसतंय तुम्हाला तिथे ते लाईव्ह दाखवेल. तुम्ही तिथं जाऊन तुमचं जोपर्यंत झिरो झिरो मीटर येत नाही तोपर्यंत तिथं काहीच करायचं नाही. आणि झिरो झिरो झाल्याच्या नंतर खाली डाव्या उजव्या कोपऱ्यात तुम्हाला पुढे जा यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एक आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. आपल्याला इथं सूचनामध्ये गटपासूनचे अंतर झिरो मीटर असं दाखवेल. यावरती ठीक आहे यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर छायाचित्र एक आणि छायाचित्र दोन मध्ये आपल्याला एक छायाचित्र एक मध्ये आपल्याला समोरच्या बाजूचा फोटो घ्यायचा आहे आणि छायाचित्र दोन मध्ये आपल्याला पाठीमागच्या बाजूचा फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर तुम्हाला जे हिरव्या राऊंडमध्ये राईट क्लिक दिसते यावरती क्लिक करायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्ही जी पिकाची माहिती तुमची भरली आहे, गट क्रमांक, खाते क्रमांक, तुम्ही पीक कधी लागवड केली त्याची माहिती भरल्यानंतर रद्द करावरती तुम्हाला एक राईटचा बॉक्स आपल्याला एक बॉक्स दिसेल, त्यावरती क्लिक करायचा आणि पुढे जा यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. आपण समोर आल्याच्या नंतर इथं आपल्या सूचना दाखवेल, पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झाली आहे, ठीक वरती क्लिक करून समोर जायचं आहे. आता आपण आपल्या पिकाची ई पीक पाहणी केली आहे, परंतु बाबा आपल्याला इथे एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आपण आपल्या पीक ई पीक पाहणी झाली की नाही याची माहिती आपल्याला घ्यायची. आता आपल्यासमोर असा पेज ओपन झाल्यानंतर पीक पेरणी माहिती भरा, त्याच्या बाजूलाच पिकाची माहिती पहा यावरती बाबा आपल्याला क्लिक करणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस काही शेतकरी ई पीक पाहणी करतात आणि ई पीक पाहणी झाल्यावर ठीक केल्याच्या नंतर कधी कधी ई पीक पाहणी होत नाही आणि पीक माहिती पहा यावरती क्लिक करत नाही. तिथं आपल्याला आपल्या पिकाची माहिती संपूर्ण दाखवते. पुढे आपण बघूया आपल्या पिकाची माहिती कशी पद्धतीने आपल्याला तिथं दाखवतं. त्यावेळेसच आपल्या पिकाची ई पीक पाहणी झाली अशी आपण ग्राह्य धरायचं आहे.
पिकाची माहिती पहावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचे खाते क्रमांक, गट क्रमांक, तुम्ही कोणत्या पिकासाठी ई-पीक पाहणी केली याची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं दिसेल. त्यावेळेसच समजून जायचं आपल्या पिकाची ई-पीक पाहणी सक्सेसफुल झाली आहे. आणि बाबा आपल्याला इथून पुढे आता एक नवीन फॉर्म्युला यूज करायचा आहे. मी सांगितलं होतं एकाच मोबाईल नंबरवरून आपल्याला अनेक खातेदारांची ई-पीक पाहणी करता येते, त्याची माहिती आपण आता इथं बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओमध्ये घुसमट करायची नाही, व्हिडिओ व्यवस्थित ध्यान देऊन बघायचा, जेणेकरून आपण आपल्या येणाऱ्या लाभापासून वंचित राहू नये. या बॉक्समधूनच आपल्याला दुसऱ्या खातेदाराची ई-पीक पाहणी करायची, त्यासाठी आपल्याला खाली कोपऱ्यामध्ये होम नाव दिसतंय यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरच तुम्ही दुसऱ्या खातेदाराची नोंदणी करायला सुरुवात करू शकता. पुढे बघूया आपण त्याची नोंदणी कशी करायची आहे. आता हा ऑप्शन आपल्याला एका मोबाईल नंबरवरून अनेक शेतकऱ्यांची पीक ई-पीक पाहणी करता येते, जे ओ टी पी न घेता एकाच ओ टी पीवरून आपण सर्व शेतकऱ्यांची कुटुंबातल्या आपल्या ई-पीक पाहणी करू शकतो. आता ह्या बॉक्समध्ये तुम्हाला असे सहा बॉक्स दिसते, त्याच्यावरती नवीन खातेदार निवडा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर पुन्हा आपल्याला जी प्रोसिजर आहे नवीन नोंदणी करायची त्याची तुम्हाला तर माहीत झालेलीच आहे, त्या पद्धतीने तुम्ही नवीन नोंदणी करू शकता. नवीन खातेदार निवडावरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला विचारेन आपणास नवीन खातेदार निवडायचा आहे काय, होयवरती क्लिक करायचं आणि नवीन प्रोसिजर पुन्हा जशाची तशी त्याच पद्धतीने पीक माहिती नोंदवा यावर नोंदवा यावरती क्लिक करून आपल्याला करायची आहे, जेणेकरून आपल्याला एका मोबाईल नंबरवरून अनेक खातेदारांची ई-पीक पाहणी करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी अशीच माहिती येत राहील. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.